आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कार शिकताना कार विहिरीत कोसळली, सख्या भावांसह तिघांचा मृत्यू. कार शिकत असताना झालेल्या भीषण अपघातात तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सूरज सिद्धार्थ चव्हाण वयवर्ष 34 राहणार बुट्टीबोरी, साजन सिद्धार्थ चव्हाण वयवर्ष 27 हे दोघे सख्खे भाऊ आणि त्यांचा मित्र संदीप चव्हाण वयवर्ष 27 यांचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार अपघाताच्या वेळी तीन तरुण एका कारमध्ये बसले होते. त्यातील एक तरुण कार चालवणं शिकत होता. यावेळी वेगात असलेल्या कारचं नियंत्रण अचानक गमावल्यानं ते रस्त्यालगत असलेल्या विहिरीत कोसळले. विहिरीची खोली सुमारे 15 फूट होती, ज्यामुळे कार आणि त्यात अडकलेले तरुण तिथंच बुडून गेले. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी त्वरित बुटीबोरी पोलीस, अग्निशामक दल आणि आपत्कालीन मदत संस्थांना याबाबतची माहिती दिली. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलीस आणि अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं मदत कार्य सुरू केले आणि विहिरीतून कार बाहेर काढली, परंतु यावेळी तिघांचा मृत्यू झाला. या अपघाताची प्राथमिक माहिती मिळाल्यानंतर त्यातील एक तरुण शिकवणी घेत असताना कार चालवायचा प्रयत्न करत होता असं स्पष्ट झालंय. या घटनेबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.